नमस्कार सर्वांना, वरदहस्त की खेती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आज जे आहे आम्ही ड्रिचिंग करतोय. ड्रिचिंग का करतोय याचं कारण असं की जसं थोडंसं याच्यावरती जे आहे ते फंगस दिसतंय, ही फंगसची सुरुवात आहे. फंगसची सुरुवात असल्यामुळे आम्ही याला ड्रेचिंगमधनं पुढं चालून त्याला बुरशी वगैरे येऊ नये, फंगस येऊ नये, त्यासाठी आम्ही अशी ही ड्रिचिंग करतोय डायरेक्टली त्याच्या खोडावरती. फुलं वगैरे जे आहेत तिसऱ्या बहाराचे जे फुलं आहेत, फुलं सुद्धा लागलेले त्याला. काही दिवसात याचं सुद्धा फळ तयार होईल. हे जे आहे थोडंसं असं फंगस दिसतंय, फंगस होऊ नये, झाड जे आहे ते व्यवस्थित राहावं, त्यासाठी आम्ही हे ड्रेचिंग करतोय.
या भावाला दिले होते. तुझे लेबर जबरदस्त.
आता हे जे आहे ते खोडाच्या सभोवताली आपण त्याला ड्रिचिंग करतोय, जेणेकरून मुळामधनं ते आपण जे औषध देतो त्याला ते वरती जाईल आणि फंगस जे आहे ते पुढं होणार नाही त्याला.
जमिनीवर काम करायचं.